रूपचंद उजे हे 64 वर्षाचे रुग्ण, त्यांच्या घशामध्ये माशाचा काटा अडकल्यामुळं त्यांना खूप त्रास होत असल्यामुळं ते खाजगी रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार करण्यासाठी गेले असता त्यांना घाटी रुग्णालयामध्ये यावर पुढील उपचार करण्यासाठी रेफर करण्यात आले. त्यावेळी आमच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर म्हणजेच घाटी रुग्णालयात ENT विभागातर्फे डॉक्टर सुनील देशमुख, जे या विभागाचे प्राध्यापक व विभाग प्रमुख आहेत, त्यांनी त्यांची तपासणी करून त्यानंतर त्यांचा CT scan, एक्सरेची तपासणी केल्यानंतर हे जे माशाचा काटा त्यांच्या अन्ननलिकेमध्ये अडकलेला होता, तर तो काटा तसा त्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण माशाच्या हाडामध्ये कमी असल्यामुळं तो CT scan आणि एक्सरेवर सुद्धा दिसत नाही. त्यामुळं ते एक अत्यंत जटिल अशी प्रक्रिया होती. परंतु त्यांनी त्यांच्या अनुभवाच्या बळावर आणि अत्यंत रिस्कीची ही जी शस्त्रक्रिया आहे, तर ती एंडोस्कोपीद्वारे हे जे माशाचा काटा त्यांच्या घशा अन्ननलिकेमध्ये अडकलेला होता, तो अत्यंत शितापीनं बाहेर काढलेला आहे. सध्या हा जो रुग्ण आहे रूपचंद उजे, मोंढा नाका, छत्रपती संभाजीनगर येथे राहणारा, तर तो वार्ड क्रमांक 14 मध्ये त्यांना ॲडमिट केलेला आहे. आज त्यांना पाणी आणि ते सुद्धा पिण्यासाठी दिलंय आणि त्यांची तब्येत चांगल्या पद्धतीनं सुधारत असून अशीच जर तब्येत राहिली तर उद्या त्यांना रुग्णालयामधून सुट्टी सुद्धा देण्यात येईल.
काय सांगाल, नेमका काय त्रास होतो त्यांना आणि आपल्याकडे कसे आले?
सदरील पेशंट रूपचंद उजे, वय वर्ष 64, हे 2 दिवसापासून माशाचा काटा घशात अडकला म्हणून खूप वेदनेनं त्यांना त्रास होता. नातेवाईक एक दोन ठिकाणी जाऊन आले होते बाहेर खाजगी रुग्णालयात, पण त्यांना असं सांगण्यात आलं की हे होणार नाहीये, कारण हे थोडं अवघड शस्त्रक्रिया आहे. म्हणून ते आमच्या शासकीय रुग्णालय घाटी येथे आले. मग त्यांची मी तपासणी केली तर तो काटा जो होता तो अन्ननलिकेच्या तोंडाशी अडकला होता आणि एक्सरेमध्ये आणि CT स्कॅनमध्ये हा दिसत नाही, कारण याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण कमी असतं. पण त्याच्या लक्षणावरून आमच्या लक्षात आलं की हा काटा अन्ननलिकेच्या तोंडाशी अडकलेला असावा आणि मग आम्ही त्याला भुलेखाली ऑपरेशन थिएटरमध्ये डॉक्टर गायत्री तळवकर आणि त्यांच्या सहकार्याच्या मदतीने भूल देऊन आणि आमच्या विभागाच्या सर्व सहकार्याच्या मदतीनं दुर्बीण टाकून कुठलाही चिरफाड न करता किंवा कुठलाही रक्तस्राव न होता, टाके न घेता त्याची शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे करून चिमट्याच्या साहाय्याने तो काटा यशस्वीरित्या बाहेर काढला आणि आता रुग्ण पाणी वगैरे पण पितोय आणि त्याच्या सगळ्या वेदना नष्ट झाल्या आहेत आणि त्याला आता उद्यापर्यंत सुट्टी पण देण्यात येईल असं त्याचं एकूण आहे. हा बराचसा दुर्मिळ प्रकार आहे, कारण त्याच्या काट्याची रुंदी 4.5 सेंटीमीटर म्हणजे 2 इंच होती आणि हा काटा जर काढला नसता तर हाच काटा पुढे त्याच्या फुफ्फुसामध्ये म्हणजे मिडियास्टिनममध्ये जाऊन गंभीर समस्या, जसं मिडियास्टॅनायटिस म्हणतो आपण, की ज्याच्यासाठी ट्रीटमेंट खूप अवघड आहे, तर ते झालं असतं. पण सुदैवाने सगळं टळलं आणि आपल्या सगळ्या घाटीच्या डॉक्टरांच्या सगळ्याच चमूच्या मदतीने आदरणीय सुक्रे सर, शिवाजी सुक्रे सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळं अवघड शस्त्रक्रिया केली आणि रुग्णाला एक प्रकारचं जीवनदान दिलं.
बाबा, उठून बसा. काय नाव आहे तुमचं?
रूपचंद.
राहणार?
नवापुरा.
तुम्ही इथे केव्हा आलात?
बुधवारी.
काय त्रास होता तुम्हाला?
माझ्या मछलीचा काटा बसला होता.
बर, मग इथे आल्यानंतर तुम्हाला काय सेवा देण्यात आली?
इथं आल्यानंतर मला ॲडमिट केलेलं आहे आणि आज डॉक्टरने तो काटा माझ्या काढलेला आहे देशमुख साहेब.
डॉक्टरने काढलेला आहे.
ऑपरेशन केल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
आता बरं वाटतं मला.
हा, तुमच्या तब्येतीत सुधारणा झाली का?
हा, झाले.
मी बरं आहे.
सुधारणा झाली.
धन्यवाद.